नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया शेंगदाण्याची आमटी. इथे मी 1 कप शेंगदाणे बघा असे छानपैकी स्लो गॅसवर भाजून घेतलेत मस्त. आता हे थंड झाले की आपण मिक्सरमध्ये याला बारीक करून घेऊया. आता इकडे आपण गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये टाकायचं आपल्याला 2 चम्मच तेल. तेल थोडं गरम झालं की आपण याच्यात टाकूया अर्धा चम्मच फक्त मी राई टाकणार आहे आणि अर्धा चम्मच आपण जिरे टाकूया. मला जास्त नाही राई जिरे टाकायचे. याच्यात तुम्ही फक्त कांदा टाकला ना, कांदा लसूण तरी पण एक नंबर अशी लागते आमटी. लसूण टाकला मी असा कट केलेला 4-5 पाकळ्या. थोडासा कढीपत्ता घेतलाय, एक मोठा कांदा घेतलाय असा बारीक चॉप करून घेतलाय. कांदा आपल्याला छानपैकी असा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवली मी आता, कांदा म्हणजे भाजायला पटकन मदत होईल. कांदा बघा इथे 2-3 मिनिटं आपण छान भाजून घेतलाय, असं मस्त लाल कलर आला. इथे एक टमाटा घेतला आता मी लाल कलरचा छान असं बारीक कट करून घेतले. आता टमाटा आपल्याला पूर्णपणे याच्यात सॉफ्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. 2-3 मिनिटं झाले, टमाटा आपलं छानपैकी असं सॉफ्ट झालंय. हे बघा मस्त असं व्यवस्थित मिक्स झाला. तर याच्यात टाकू आपण 1 चम्मच एवढं लाल मिरची पावडर. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चम्मच हळद टाकायची. थोडीशी आपण इथे कोथिंबीर टाकूया. 1 मिनिटभर परतून घेऊया हे. आता इकडे आपण जो शेंगदाण्याचा कूट बनवलाय ना तो टाकायचा आहे. शेंगदाणे एकदम बारीक नाही करायचे, थोडेसे असे दरदरच ठेवायचे, म्हणजे दाणेदार होतो चांगला छानपैकी असं. कूट आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यात तुम्ही पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी मी इथे सोकमट वापरले. आता तुम्हाला घट्ट पातळ किती हवं आहे त्या हिशोबाने टाका. आणि याला छान असं 4-5 मिनटं स्लो गॅसवर ना उकळी येऊन द्यायची. पहिले फास्ट गॅसवर उकळी येऊ द्या, त्यानंतर स्लो झाकून असं 4-5 मिनटं उकळू द्या. म्हणजे शेंगदाण्याचं पण याच्यात ना तेल उतरतं आणि अजून चविष्ट होते आपली आमटी. हे बघा 4-5 मिनटं झालेत, मस्त अशी तरी आली आणि आपली शेंगदाण्याची आमटी तयार झाली एक नंबर अशी. चला आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला जर माझा हा शेंगदाण्याच्या आमटीचा व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.
मम्मी.